निवडणुकीचं मतदान आज मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी चालू आहे. लोकांचा उत्स्फूर्त सहकार्य आणि पाठिंबा या निवडणुकीला ज्या ज्या मी पोलिंगवरती गेलो त्या ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्त स्वागत आणि फार चांगल्या पद्धतीनं राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार किंवा तुतारी वाजवणारा माणूस याच्या पाठीमागं लोकांचं पाठबळ आणि आशीर्वाद फार मोठ्या प्रमाणामध्ये मिळालेला या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळतो आणि मोठ्या फरकाचा विजय आणि परत एकदा लोकांची सेवा करण्याची संधी या निवडणुकीच्या निमित्तानं निश्चित मला मिळेल अशा पद्धतीचा लोकांचा या ठिकाणी उत्साह बघितला तर निश्चितपणे फार मोठ्या मताधिक्य मला ह्या ठिकाणी मिळेल.